छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट येत्या सोळा फेब्रुवारी रोजी शिवरायांचा छावा चित्रपट प्रदर्शित होणार असल्याची माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत दिली. नुकताच लॉन्च झालेला ट्रेलर शिवरायांचा छावा याला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळत आहे. यावेळी चित्रपट दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांत कोरले गेलेले स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं अवघं आयुष्य एक धगधगत्या अग्निकुंड म्हणावं लागेल. मोठ्या पडद्यावर संभाजी महाराजांचे जीवनपट उलगडण्याचे शिवधनुष्य दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी उचलले आहे. शिवरायांचा छावा या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाची, शौर्याची, अजोड पराक्रमाची महती या साऱ्यांचा अनुभव देणारा हा चित्रपट नव्या पिढीला खूप काही शिकवणारा असेल, असा विश्वास दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
जय शिवराय सगळ्यांना. मी दिग्पाल लांजेकर. या अगोदर आपण श्री शिवराज अष्टक या चित्रपट मालिकेतले पाच चित्रपट पाहिले. फर्जंद, फत्ते शिकस्त, पावनखिंड, शेर शिवराज आणि सुभेदार. या सगळ्या चित्रपटांना महाराष्ट्र, देश आणि जगभरातल्या सर्व रसिक मायबापांनी खूप प्रेम दिलं. खूप आमचा जो मन मनपूर्वक इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुस्तकांमध्ये न राहता त्या तो वाचण्याची प्रेरणा नवीन पिढीला मिळावी, कारण स्क्रीनशी जास्त नवीन पिढी चिकटलेली असते आपण म्हणतो, वाचनाकडे वळत नाही. तर इतिहासाच्या वाचनाकडे वळवण्याचा, त्याच्या अभ्यासाकडे वळवण्याचा हा एक प्रयत्न होता जो यशस्वी ठरताना आपल्याला दिसतो आहे. म्हणजे पावनखिंडासारख्या सिनेमांनी तर पन्नास कोटीपेक्षा अधिक व्यवसाय करून चित्रपट क्षेत्रात सुद्धा आपला ठसा उमटवला. आणि हे सगळं करत असताना आता एक प्रकारचा क्रिएटिव्ह ब्रेक म्हणू आपण ज्याला, तो घेत असताना आमच्या टीमला असं वाटलं की ब्रेक म्हणजे सुट्टी नाही घ्यायची, change of subject is rest. अशा हिशोबाने आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम सांगणारा शिवरायांचा छावा हा चित्रपट सोळा फेब्रुवारीला तुमच्या भेटीला घेऊन येत आहोत. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहाससुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे अत्यंत मोठा आहे, व्यापक आहे, परंतु तो दोन तासामध्ये मांडणं शक्य नाही. म्हणून त्यांच्या चरित्रातला पराक्रमाचा भाग हा पहिल्या या चित्रपटामध्ये, याच्या तीन चित्रपटांची मालिका होणार आहे. पहिल्या चित्रपटामध्ये त्यांच्या पराक्रमाचा भाग आपण पाहणार आहोत शिवरायांचा छावा या चित्रपटामध्ये. सोळा फेब्रुवारीला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये त्यांच्या विलक्षण बुद्धिमत्तेचा, चातुर्याचा, पराक्रमाचा उहापोह करणारा हा चित्रपट तुमच्या सगळ्या मित्रमंडळींसह, पुढच्या पिढीसह म्हणजे मुलांनातवंडांसह आणि आपल्या आप्तेष्टांसह साजरा करायला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की जा. आणि आमच्या सगळ्या पेजवरती, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती तुमची कमेंट नक्की आम्हाला ऐकायला आवडेल, जेणेकरून आम्ही अधिक अधिक सुधारणा करत राहू. सोळा फेब्रुवारीला भेटूया तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये शिवरायांचा छावा या चित्रपटासाठी. धन्यवाद. जय शिवराय.